खर्चावरील बंधनं, काटकसर आणि शिस्त अशी त्रिसूत्री वापरल्यानं ठाणे महापालिकेचे दायित्व साडेतीनशे कोटींवर आलं होतं. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकास कामांचा धडाका लावण्यात आल्यानं दायित्वाचा हा भार एक हजार कोटींवर गेलाय. त्यामुळे पालिकेसमोर पुन्हा एकदा आर्थिक संकट उभं राहिलंय. चार वर्षापूर्वी ठाणे महापालिकेवर असलेलं दायित्व तब्बल चौतीसशे कोटींच्या घरात होतं. त्यानंतर दायित्वाचा भार दोन हजार सातशे बेचाळीस कोटींपर्यंत येऊन ठेपला होता. मात्र तत्कालीन पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी घालून दिलेले आर्थिक शिस्तीचे धोरण यामुळे दायित्वाचा भार गेल्या तीन वर्षात कमी झाला होता. प्रत्येक वर्षी सहाशे ते सातशे कोटींची बिलं अदा करण्याचं नियोजन पालिका प्रशासनानं आखल्यानं सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हे दायित्व अवघं साडेतीनशे कोटींवर आलं होतं. मात्र साडेतीनशे कोटींवर आलेला हा दायित्वाचा भार आता एक हजार कोटींवर गेलाय. यंदाचं वर्ष हे निवडणुकीचं वर्ष असल्यानं तातडीनं विकास कामं मार्गी लावण्यासाठी प्रशासनाची धावपळ सुरू आहे. सध्या महासभा अस्तित्वात नसल्यानं प्रशासकीय पातळीवरच विकास कामांना मंजुरी देण्यात आली असून या कामांच्या बिलापोटी दायित्वाचा भार पुन्हा वाढता असून हा आर्थिक भार आता एक हजार कोटींवर गेला असल्यानं ठाणे महापालिकेचं पुन्हा एकदा आर्थिक गणित बिघडण्याची चिन्ह आहेत. पालिकेला दोनशे कोटींचं बिनव्याजी कर्ज यापूर्वीच मिळालंय, तर पाचशे अठ्ठावन्न कोटींच्या बिनव्याजी कर्जासाठी ठाणे महापालिकेनं केंद्राकडे नव्यानं प्रस्ताव पाठवलाय. हे बिनव्याजी कर्ज फेडण्याचा कालावधी देखील मोठा असल्यानं त्यामुळे ठाणे महापालिकेला थोडाफार आर्थिक हातभार.